Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भारतीय जनता पार्टीच्या 15 वर्षांपासून निष्ठावंत समजल्या जाणाऱ्या सुवर्णा पाचपुते यांच्या नावाचे फिक्स आमदार, सर्वसामान्य जनतेमधील आमदार अशा आशयाचे बॅनर झळकले आहेत. त्यामुळे तालुकाभर चर्चेला उधाण आलंय. तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये असे बॅनर लागले आहेत की मी विधानसभेची निवडणूक लढवावी हे कार्यकर्त्यांची इच्छा आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये असे बॅनर लागले आहेत. मी विधानसभेची निवडणूक लढवावी ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्यांनी हे बोर्ड लावले आहेत. सर्वसामान्य व्यक्ती तालुक्याचा आमदार व्हावा असे जनतेचा कल आहे असं दिसून येतं, असं सुवर्णा पाचपुते यांनी म्हटलंय. त्या पुढे म्हणाल्यात की 2014ला मला उमेदवारीचा शब्द दिला होता, मात्र आमदार बबनराव पाचपुते यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे माझी संधी डावलली गेली. तरी आपण पक्षाचं काम केलं आहे, जनतेच्या सुखादुःखामध्ये सहभागी झालो आहोत, जनतेचे प्रश्न मी सोडवले आहेत. यावेळी मी उमेदवारी करणार आहे. सामान्य जनताच मला आमदार करणार. तालुक्याच्या दृष्टीनं कुकडी, घोड, साकळाई हे पारंपरिक प्रश्न आहेत. त्या व्यतिरिक्त देखील तहसीलमधील कामं, पोलीस स्टेशनमधील कामं, तरुणांना रोजगार, महिलांसाठी सुरक्षेच्या दृष्टीनं योजना राबवणं यासारखे अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मला विधानसभेची उमेदवारी करायची आहे, असं सुवर्णा पाचपुते यांनी म्हटलंय. सुवर्णा पाचपुते यांच्या लागलेल्या बॅनरमुळे तालुक्यातील भाजपमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असताना आता दोघांमध्ये तिसरा अशी अवस्था झाल्याचं बघायला मिळतंय.
काष्टी गावात नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये फिक्स उमेदवार आणि जनतेतील आमदार हे फ्लेक्स लागले. मला वाटतं ते माझ्या कार्यकर्त्यांनी लावले आहेत आणि खरंच सर्वसामान्य जनतेतील आमदार व्हावा असं तालुक्यातील कल आहे आता सध्या. मी फिक्स उमेदवार आहे 100%, पण लोक मला आमदार करणार आहेत. हे हेतूने हे फ्लेक्स 101% मी निवडणूक लढवणार आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी मी निवडणूक लढवणार आहे.
म्हणजे आपली निवडणूक लढवण्याची इच्छा आहे?
15 वर्षापासून मी भाजपचं काम करते, जसं कॉलेज जीवनापासून, आणि 2014ला पण इच्छुक होते आणि तिकीटसुद्धा मला मिळणार होतं, पण काही कारणास्तव माझं ते तिकीट कट झालं. तरीही मी रोज लोकांच्या सुखदुःखात प्रश्न सोडवण्यामध्ये सहकार्य करण्यात कायम सक्रिय असते. त्यामुळे लोकांमधूनच म्हणतात उभा राहा, कसंही करून तुम्ही उभा राहा. त्यामुळे मी उकडी प्रश्न असेल, घोड प्रश्न असेल, साखळ्या प्रश्न, रस्ता, वीज, लोक म्हणतात हे पारंपरिक प्रश्न आहेत, हे कायम दर निवडणूक आली की हे प्रश्न काढले जातात. हे तर प्रश्न मला 100% सोडवायचे आहेत, पण आणखीन प्रश्न आहेत. आपल्याला तहसील कार्यालयामधली सर्वसामान्यांची कामं झाली पाहिजेत, पोलीस स्टेशनमधली सर्वसामान्यांची कामं झाली पाहिजेत, MIDC रोजगाराचा प्रश्न आपला चांगला मिटवला पाहिजे. हे आता नवीन निघालेले प्रश्न आहेत. महिलांसाठी अनेक सुरक्षेची योजना राबवली पाहिजेत, मुलींसाठी चांगलं कॉलेज निघालं पाहिजे, हे तर माझं स्वप्न आहे आणि हे प्रश्न घेऊन जनतेसमोर मी जाणार आहे. महिला सक्षमीकरण हे तर माझं ध्येय असलंच पाहिजे महिला म्हणून. आणि हां, मी सर्वसामान्य घरातली कृषी कन्या आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत सगळ्यात महत्त्वाचे. आता गेली निवडणुकीत आपण शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढवली, तर शेतकऱ्यांच्या मालालाही पिकांनाही बाजार मिळाला पाहिजे, हाही प्रश्न मी 100% विधानसभेमध्ये किंवा वर आमचं सरकार आहे संसदेपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार. तालुक्याची कामं झाली आहेत ना, आपण म्हणतोय ना हायवे गेले, ते केंद्र सरकारच्या निधीतून आलेले आहेत पहा हीच कामं. आणि कुकडीचे आणि घोडचे तुम्ही सांगा, वरचे धरणं भरल्यानंतर रोटेशन आवर्तन तर सुटतच असतं, पण प्रत्येक नेता म्हणतो की माझ्यामुळं सुटला. कधी कधी वेळ निघून जाते, पिकं जळून जातात आणि मग ते आवर्तन सुटलं जातं. मग हे जनतेला वेठीस नाही का धरत? हे फक्त राजकारण नाही का करत? हे राजकारण मला करायचं नाही. मी सर्वसामान्य जनतेतून आले, मला समाजकारण करायचं आणि मला ह्या प्रश्नाची जाण आहे 100%, ते सोडवण्याचा प्रयत्न मी करणार. पक्ष आता काही राहिलेलं नाही बरं का. पक्षाची सध्या आपण बघितलं 5 वर्षात सगळ्या पक्षाची सत्ता येऊन गेली. कोणत्या पक्षाने काय केलं हा एक प्रश्न आहे आपल्या जनतेतूनच मला विचारलं जातं. मी गाव टू गाव फिरते, प्रमुखांना भेटते, सर्वसामान्यांना भेटते. लोक म्हणतात कोणत्या पक्षाचं काय तत्व हेच आम्हाला कळत नाही. आणि नेते वेळेनुसार पक्ष बदलत आहेत. निवडणूक आली की त्यांच्या सोयीनुसार पक्ष बदलत आहेत. कोणत्या नेत्यांनी काय केलं हे लोक सांगतील, मी सांगण्यापेक्षा. लोकांना सुवर्णा पाचपुते ही व्यक्ती काय आहे हे माहिती आहे, त्यामुळे त्यांनी ते माझ्याकडून ते अपेक्षा धरून येते बाबा ही मुलगी सर्वसामान्यांच्या रोज प्रश्नात आहे, सुखदुःखात आहे, ती नक्कीच प्रश्न माहिती आहेत आणि ती सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मी उभा राहणार आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.